ठरलं तर मग या मालिकेच्या 22 जूनच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे सायलीने बरोबर युक्ती केलेली असते. एकाच वेळेला एका झटक्यात तुम्ही दोघींना सरळ केलेलं असतं. सगळ्यात पहिली म्हणजे प्रिया आणि त्यानंतर म्हणजे आता साक्षी. साक्षीच्या बाबतीत आता सायलीच्या हातामध्ये खूप मोठा पुरावा सापडलाय. इकडे आता 22 जूनच्या भागामध्ये इकडे सायली सांगत असते की आज सगळ्यांनी आपण बागकाम करायचं आहे आणि छानपैकी नुसतं गार्डन साफच नाही करायचं, तर आपण गार्डनसाठी आता छानपैकी इकडे मस्तपैकी आपण बिया पेरायच्या आहेत, असं म्हणत सायली सगळ्यांना आपला प्लॅन सांगते. त्यावेळेला प्रताप म्हणतो, काय बोलतेस सायली, आपण सगळ्यांनी बागकाम करायचं आणि झाडं लावायची? यावरती मग आता सायली सांगते, हो खूप मस्त वाटेल आपण हे सगळं केलं तर. प्रिया म्हणते, हे बघ, हे असलं काही करायची गरज नाही आहे, ही झाडं बिडं लावणं, भाज्यापाला लावणं हे काही मला जमणार नाही आहे. यावरती मग आता पूर्णाजी म्हणते, एक मिनिट, मला ही कल्पना आवडलेली आहे, काय हरकत आहे जर आपण या सगळ्यामध्ये आता ही भाजी लावली तर? त्यावरती सायली म्हणते, हो, आणि आपल्याला या सगळ्याची किंमतसुद्धा कळते, म्हणजे आपण जी भाजी लावतोय तिला किती मेहनत करायला लागते, तिला या सगळ्यामध्ये वाढवण्यासाठी किती काही करायला लागतं, याची किंमतसुद्धा जेव्हा आपल्याला समजते ना, त्याच वेळेला आपण त्या भाजीची कदर करायला लागतो आणि ती भाजी आपल्या ताटामधली आपण संपवतो. हा सगळा व्याप आपण किती प्रकारे करतोय, त्यामुळेच आपण आपल्या ताटामधली भाजी किती त्रास करून आपल्या ताटात येते हे सुद्धा आपल्याला कळतं. त्यावरती मग आता इकडे प्रताप म्हणायला लागतो, बरोबर आहे, मला सायलीचं म्हणणं हे सगळं पटलेलं आहे. त्यावरती सायली आता प्रत्येकाला एक एक पुडी देते आणि त्या पुडीवरती कसलं बी आहे ते वाचायला सांगते. पूर्णाजीकडे पडवळाची, तर प्रतापकडे भेंडीची, कल्पनाकडे मिरचीची अशी वेगवेगळी आता बियाणं आलेली असतात. आणि त्यातच सायली सांगायला लागते की प्रिया, तुझ्याकडे कोणती बिया आलेली आहेत? त्यावरती प्रिया सांगते, माझ्याकडे दोडका, वांगी आणि अजून 2-3 भाज्या असतात. यावरती सायली सांगते, हो, तुझ्याकडे याच भाज्यांचे मुद्दामच रोपं दिलेली आहेत, कारण याच भाज्या तू खात नाहीस आणि याच भाज्या न खाता तू टाकून देतेस. आता ज्या वेळेला ह्या भाज्या तू स्वतः उगवशील ना आणि त्यावेळेला त्याची भाजी करण्यात येईल ना, तेव्हा तुझ्या लक्षात येईल की आपण किती मेहनत करून ही भाजी उगवलेली आहे, तर आपण ही भाजी टाकू नये, हे तुझ्या लक्षात येण्यासाठी हे सगळं केलंय. त्यावरती अश्विन जरा चिडतो आणि अश्विन म्हणतो, खरंच आता चिखलामध्ये हात घाण करायची गरज आहे का? म्हणजे हे सगळं करताना किती घाण होईल, चिखलामध्ये हात घाण होतील. यावरती प्रताप म्हणतो, अश्विन अरे असं काय करतोयस? यावरती इकडे सायली सांगायला लागते, अश्विन भाऊजी तुम्हाला चिखलामध्ये हात घालायची घाण वाटतेय, पण मला तुम्ही सांगा, ज्या वेळेला शेतकरी ही भाजी लावतो किंवा शेतकरी आपल्या मळ्यामध्ये ही भाजी पिकवतो, त्यालासुद्धा हात घाण करायला लागतातच ना, त्यालासुद्धा या सगळ्यामध्ये ही प्रोसिजर करायला लागतेच ना. मग आपण जर का हे केलं तर आपल्यालासुद्धा कळेल ना आपण टाकणाऱ्या भाजीची किंमत काय आहे ती. म्हणूनच आपण या सगळ्यामध्ये आता या भाज्या लावायच्या आहेत आणि ह्या भाज्या लावून आता इकडे आपण त्याची किंमत जाणून घ्यायची आहे.
सायलीचं म्हणणं सगळ्यांना पटलेलं असतं. इकडे तोपर्यंत आता रविराज प्रतिमाला घेऊन डर्मॅटॉलॉजिस्टकडे जायला निघालेले असतात. त्यावेळेला ते प्रतिमाला म्हणतात, प्रतिमा, मागची फाईल मी घेतलेली आहे आणि आता जे काही तुला विचारायचं असेल ना ते विचारून घे. असं म्हटल्यावर ती प्रतिमा खूपच उदास असते आणि त्याच वेळेला इकडे तिला आता रविराज सांगत असतात, काय झालं प्रतिमा, तू का बरं इतकी उदास आहेस? यावरती प्रतिमा सांगते, खरंच मला वाटतंय की याचा काही उपयोग आहे का? आपण हे जे सगळं काही करतोय याचा खरंच उपयोग आहे का? यावरती रविराज म्हणतात, प्रतिमा अगं असं का बोलत आहेस तू? यावरती प्रतिमा म्हणते, नाही म्हणजे कसं सांगू तुम्हाला, या सगळ्यामध्ये आता तुम्ही इतकं काही केलं तरी मला आठवत तर मागचं काही नाही. इतके आपण डॉक्टर केले तरीसुद्धा मला काहीच आठवत नाही आहे आणि त्यामुळे मला असं वाटतंय की हे उपाय वगैरे करायची काही गरज नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रविराज म्हणतात, अगं असं काय करतेस? तितक्यात तिथे सुमन येते आणि वहिनी अहो या डर्मॅटॉलॉजिस्टकडे जाऊनच तुम्हाला खरं तर स्किनमध्ये किती फरक पडलाय आणि या स्किनमध्ये जो काही तुम्हाला फरक पडलाय तो दिसतोय ना तुमच्या चेहऱ्यावरती, मग तुम्ही या सगळ्यामध्ये आता असं का बोलताय? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रतिमा म्हणते, आपण माझ्या स्मृतीसाठी सुद्धा किती आणि कित्येक वेळा आपण प्रयत्न करतोय ना, मग हे सगळं करत असताना कोणताही आता इकडे उपाय मात्र होत नाहीये ना. जर हा उपाय होत नाहीये तर या सगळ्यामध्ये मी पुन्हा पुन्हा का हे प्रयत्न करू? यावरती रविराज म्हणतात, अगं ते आठवण्याबद्दल बोलतेस ना तू, हे आठवण्याच्या बद्दलची गोष्ट आहे ना, ही गोष्ट अगं सगळ्यांच्या बाबतीत होते. आम्ही सुद्धा छोट्या मोठ्या गोष्टी अशा विसरत असतोच की, आम्ही सुद्धा या छोट्या मोठ्या गोष्टींना म्हणजे कित्येक वेळा म्हटलं की आपण ह्या गोष्टी विसरायच्या नाहीत तरीसुद्धा विसरणं होतं. त्यावरती प्रतिमा म्हणते, तुमच्या गोष्टी विसरणं वेगळं आहे आणि माझ्या गोष्टी विसरणं वेगळं आहे. मी काय केलं स्वतः हे मलासुद्धा आठवत नाही, तर मग तुम्हाला असं होतं का? म्हणजे मी 2 तासापूर्वी काय केलं, स्वतः मेसेज केला, हे जर का मला आठवत नाही, तुमच्या बाबतीत असं होतं का? मेसेज बघितल्यावरती पण तुम्हाला असं वाटतं का? असं म्हणत प्रतिमा खूपच हतबल झालेली असते. आणि त्याच वेळेला इकडे आता लगेचच नागराज म्हणतो, बरोबर आहे, वहिनी जे काही बोलते ते मला पटतंय, म्हणजे वहिनीला या सगळ्याचा उपयोगच होत नाहीये. त्यावरती सुमन म्हणते, काय बोलताय तुम्ही, उपयोग होत नाहीये कसा? उपयोग होतोय हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. इकडे तोपर्यंत मग आता अश्विन जे काही चिखलाचा बोललेला असतो त्याच्यावरती प्रताप म्हणतो, अश्विन मला सायलीचं म्हणणं पटतंय. अरे असं काय करतोयस, ज्या वेळेला आपण स्वतः चिखलामध्ये हात घालू त्याच वेळेला आपल्याला समजेल ना की या सगळ्यामध्ये काही गोष्टी म्हणजे व्यवस्थित आपल्याला मिळतायत नाही मिळतायत, आपण सुद्धा याचा इतका प्रयत्न करून बघूया की मग त्याच वेळेला खरी किंमत करेल. सायली म्हणते त्यात काही खोटं आहे असं मला वाटत नाही. असं म्हटल्यावरती आता प्रतापनेच होकार दिल्यावरती कुणाचंच काही चालत नाही, कुणाला काही बोलता येत नाही आणि आता सायलीला या सगळ्यामध्ये मदत करण्यासाठी सगळ्यांना सज्ज व्हावं लागतं.
सायलीने जिंकलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता सगळेच जण हे बी बियाणं लावायला तयार होतात आणि त्याच वेळेला प्रताप म्हणतो, खरं तर शेतकरीच नाही तर आपल्या घरातल्या बायका ज्या आपल्या ताटामध्ये रुचकर अन्न पडावं यासाठी किती प्रयत्न करत असतात. म्हणजे बघा ना, विमल त्याचबरोबर कल्पना, सायली तिघीजणी प्रत्येकाची आवडनिवड जपतात, प्रत्येकाला काय हवं नको ते बघतात आणि त्याच वेळेला हेल्थसुद्धा बघतात. हेल्थसाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, कोणाला कोणती भाजी द्यायला पाहिजे किंवा काय करायला पाहिजे, हे जर का त्या इतकी मेहनत करून करत असतील तर आपण असं अन्न वाया घालवणं म्हणजे शेतकऱ्यांपासून तर घरातल्या गृहिणीचा सगळ्यांचाच अपमान आहे, नाही का? यावरती पूर्णाजी म्हणते, मला तर सगळं म्हणणं पटलेलं आहे आणि हे सगळं करायला मला नक्कीच आवडणार आहे. पूर्णाजीने या सगळ्यामध्ये होकार दाखवल्यामुळे आता प्रियाचं काहीही चालणार नसतं ना, प्रियाला काही एक्सक्यूज द्यायला आता इकडे वेळ मिळणार असतो आणि त्यामुळे आता इकडे प्रियाची पूर्णपणे भंबेरी उडते. आणि त्यानंतर मग आता सायली सांगते, तर आपण सगळ्यांनी मिळून या भाज्या लावूया आणि फक्त लावायच्याच नाही आहेत तर आपण या भाज्यांचं संगोपन करायचं आहे, त्यांना व्यवस्थितपणे पाणी किंवा त्यांना काय काय लागेल ते सगळं सगळं करून त्यांना वाढवायचं आहे. असं म्हटल्यावरती सगळ्यांनाच ही कल्पना खूपच आवडते. पण प्रियाचा मात्र चेहरा पाहण्यासारखा झालेला असतो. मातीत हात घालायचा, हे सगळं करायचं, हे कोणासाठी, मी भाजी टाकली म्हणून, असं म्हणत ती आता स्वतःवरती चिडचिड करत असते. अश्विनला पण हे काही पटत नसतं, प्रियाला हे काही पटत नसतं, पण बाकी सगळे घरचे आता सायलीच्या बाजूने ठाम असल्यामुळे या दोघांचं मुळातच काही चालत नाही. आणि चला चला भाजी लावायला घ्या असं म्हणत सगळेजण आता कुंड्या घेतात. त्यावरती पूर्णाजी म्हणते, सगळ्यात पहिली भाजी मी लावणार. यावरती मग आता इकडे सांगायला लागतं अर्जुन, हे बघ तू तर भाजी लाव, पण कसं आहे ना, काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तू भाजी लावून एक काम कर, मी तुला हे देणार आहे, म्हणजे मी तुला माती वगैरे व्यवस्थित खणून देतो, तू फक्त बिया टाकायचं काम कर. पूर्णाजी म्हणते ठीक आहे. मग आता अर्जुनने पूर्णाजीच्या कुंडीमधल्या सगळ्या सगळ्या म्हणजे त्या माती उकरून दिलेली असते आणि मग पूर्णाजी या सगळ्यामध्ये आता छानपैकी त्याच्यात रोपं लावते किंवा बिया लावते. हे सगळं पूर्णाजी करत असताना प्रताप आणि सगळेच जण हे काम करायला घेतात आणि खूप मोठ्या उत्साहामध्ये आता इकडे सुभेदार परिवारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, वेगवेगळ्या प्रकारचे आता हे लावले जातात. आणि आता सायलीने खूप छान उपक्रम राबवल्यामुळे घरातले सगळे खुश असतात. त्या निमित्ताने मातीच्या संपर्कात, त्या निमित्ताने निसर्गाच्या सानिध्यात तर येता येणार असतं, पण बिना खताच्या अगदी फ्रेश भाज्या खातासुद्धा येणार असतात. त्यामुळे सगळ्यांनाच ही कल्पना आवडते. जो तो आता कुंडीमध्ये भाज्या लावण्यासाठी तयार होतो. इकडे सगळेजण ज्या वेळेला कुंडीमध्ये भाज्या लावत असतात त्याच वेळेला मग आता इकडे नागराज म्हणत असतो प्रतिमाच्या विरोधात की मला वाटतं दादा वहिनी खरंच बरोबर बोलते, वहिनीला जर का ह्या सगळ्यामध्ये इच्छा नाही आहे तर का तिच्या मागे लागतोस. म्हणजे कसं आहे, जर का खऱ्या अर्थाने वहिनीमध्ये बदलच होत नसेल, जर बदल होत नसेल तर आपण या सगळ्यामध्ये आता तिच्या पाठीमागे लागण्यात किंवा तिला त्रास देण्यात काही अर्थ आहे का? या सगळ्याचा उपयोग होत नसेल तर काय करायचं आहे? त्यावरती प्रतिमा म्हणते हो, माझ्यावरती तुमचा तुम्ही हे वेस्ट घालवण्यापेक्षा पैसे तुम्ही या सगळ्याचा सदुपयोग करा. उगाचच पैसे वेस्ट घालून काय होणार आहे? माझ्यावरती हे असे पैसे वेस्ट गेलेले मला चालणार नाही आहेत. यावरती रविराज म्हणतात, तू काय बोलतेस प्रतिमा, पैशाची गोष्ट आली तरी कुठून? हे बघ, तुझ्यावरती पैसा कोणत्याही प्रकारचा वेस्ट होत नाही आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये तू उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. थोडाफार तरी तुझ्या ह्याच्यामध्ये बदल होतोय तर तो बदल आम्हाला हवेच आहे ना. यावरती मग आता सुमन म्हणते, वहिनी तुम्हाला कळतंय का? अहो या सगळ्यामध्ये तुमच्यामध्ये किती बदल झालाय. ज्या वेळेला तुम्ही आला होतात त्यावेळेला तुम्ही कशा होतात, कोणालाही ओळखत नव्हतात, कोणालाही या सगळ्यामध्ये आता तुम्ही काही बोलत नव्हतात किंवा कोणाशीही काही तुम्ही ॲडजस्ट करत नव्हतात. मग आज काय झालंय माहिती आहे ना? आज तुम्ही सगळ्यांशी बोलताय, सगळ्यांसोबत मिक्स होताय. तुम्ही आठवा बरं ज्या वेळेला तुम्ही आला होतात, असं म्हणत फ्लॅशबॅकमध्ये जात आता इकडे सुमन तिला सगळ्या फ्लॅशबॅकमधल्या गोष्टी सांगायला लागते. आणि या गोष्टी सांगत असताना आता इकडे ती सांगते की तुम्ही आला होतात त्यावेळेला तुम्ही कोणाशीही बोलत नव्हतात, ना कुणाशी बोलत होतात, ना कुणाला ओळखत होतात, फक्त सायलीच्या मागे लपून राहत होतात. मग त्यानंतर आत्तापर्यंत तुमच्या वागण्यात किती आणि कसे बदल झाले हे तुम्ही पाहिलं ना. मग असं असताना तुम्ही का म्हणताय की तुम्ही बऱ्या नाही होणार? वहिनी मला असं वाटतंय की उगाचच तुम्ही स्वतःला त्रास करून घेताय आणि स्वतःला त्रास करून तुम्ही आता उगाचच हे सगळं करताय. मला वाटतंय जर का थोडाफार जरी बदल होत असेल ना त्या डॉक्टरांकडे जाऊन, तर तो बदल तुम्ही करून घेतलाच पाहिजे असं मला वाटतं. असं म्हटल्यावर ती प्रतिमा थोडीशी पॉझिटिव्ह होते आणि पॉझिटिव्ह झालेली प्रतिमा या सगळ्यामध्ये आता थोडीफार तरी विचार करायला लागते. आणि त्यानंतर ती म्हणते, ठीक आहे, जर का तुम्ही सगळेजण म्हणताय तर मी या सगळ्यामध्ये आता उपाय करायला तयार आहे. असं म्हणत प्रतिमा तिकडून जाण्यासाठी तयार होते आणि नागराजचा डाव फसतो. सुमनवरती चिडचिड करत नागराज आता कशाला हिला बोलायला पाहिजे होतं किंवा का हिने बोलायला पाहिजे होतं असं आता बोलायला लागतो. तोपर्यंत मग आता सगळेजण छानपैकी इकडे मातीमध्ये बिया टाकत असतात, झाडांचे हे करत असतात, फळझाडं फुलझाडं. तितक्यात अस्मिता येते. अस्मिताला पाहिल्यावरती कल्पना म्हणते, अगं अस्मिता ये ना. यावरती अस्मिता म्हणते, काय तुम्ही करताय तरी काय? यावरती मग आता सगळे सांगायला लागतात, काही नाही, आम्ही गार्डनिंग करतोय आणि छानपैकी आता इकडे झाडं लावतोय. असं म्हटल्यावरती मग आता इकडे झाडं लावतोय म्हटल्यावरती लगेचच अस्मिता विचार करते, अरे देवा, आत्ता जर का मी पण इथे झाडं लावायला बसले तर माझं काही खरं नाही आहे. म्हणजे आता ही लोकं मलासुद्धा कामाला लावतील आणि मला अजिबात काम करायचं नाही आहे. अस्मिता म्हणते, झाडं लावताय, ठीक आहे ठीक आहे, लावा लावा झाडं लावा, मी येते. यावरती मग आता इकडे सगळेच जण तिला थांबायला लागतात, आत्ता आलीस ना तू, आत्ता कुठे चाललीस? यावरती अस्मिता म्हणते, नाही, मी आले होते माझ्या सासूबाईंची औषधं घेण्यासाठी, माझ्या सासूबाईंची औषधं घेण्यासाठी मला इकडे जायचं होतं डॉक्टरांकडे, तर म्हटलं येऊया बघूया तुम्ही काय सगळेजण करताय आणि त्याच कारणासाठी मी इकडे आले होते. यावरती मग आता इकडे लगेचच अश्विन म्हणायला लागतो, अस्मिताताई अगं इकडची कामं बघून लगेच निघालीस की काय? तुझं नाव अस्मिताताई नाही तर आळशीताई हवं होतं.
यावरती प्रताप म्हणतो, बरोबर आहे प्रतिमा, म्हणजे बरोबर आहे अस्मिता, तू काय करतेस? अगं इथे जर का आलेली आहेस तर या सगळ्यामध्ये तू मदत करायला पाहिजेस. अस्मिता म्हणते, मी म्हटलं ना मी डॉक्टरांकडून औषधं घेण्यासाठी चाललेली आहे, नाही थांबू शकत, माझ्या सासूबाई तिकडे औषधांसाठी थांबल्या असतील. यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, अस्मिताई एक मिनिट थांब, का खोटं बोलतेस? तू इथे ब्रेकफास्ट करण्यासाठी आली होतीस ना, मग ब्रेकफास्ट करण्यासाठी आली होतीस तर ब्रेकफास्ट करून जा. आम्हाला इथे कामं करून बघताना तुला भीती वाटली की तुलासुद्धा आम्ही काम सांगू, बरोबर ना? मग तुलासुद्धा काम सांगू म्हणून या सगळ्यामध्ये तू आता चाललीस की काय, असं म्हणत तो आता अस्मिताला अचूक पकडतो. त्यावरती पूर्णाजीसुद्धा म्हणायला लागते, काय गं अस्मिता, या सगळ्यामध्ये आता म्हणजे तू एक काम कर ना, तू एक काम कर, तू इकडे नाश्ता पण कर, थोडी झाडं पण लाव आणि मुळातच तुला एक गोष्ट सांगू का, तर तुझ्या सासूबाईंच्या डॉक्टरांचं नाव करंदीकर, मग ते तर इकडे राहतच नाही, ते तर ST स्टँडवरती असतात, मग तू वाट वाकडी करून इकडे कशी काय आलीस? अस्मिता तत पप करायला लागते आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, ये ये लवकर ये. यावरती अस्मिता म्हणते, अजिबात नाही, तुम्हाला माहिती आहे का, कालच मी सगळे नेल करून आलेली आहे, म्हणजे मी एका बाईला अपॉइंट केलं होतं आणि अपॉइंट करून तिला घरी बोलवलं होतं. त्यावरती मग आता इकडे सगळ्यांना प्रश्न पडतो, नेल करून आले म्हणजे काय? यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, नेल म्हणजे काय असतं माहिती आहे का? अस्मिताईंनी पार्लरमध्ये न जाता घरी कोणाला तरी बोलवलं आणि त्यांचे हाताचे पायाचे ही नखं वगैरे साफ करून घेतली. आणि हल्ली अशी सिस्टीम निघालेली आहे की घरी बोलवलं की बायका येतात आणि आपल्या घरच्या घरी स्पा करून जातात, जे काही आपल्याला ट्रीटमेंट आहे ते करून जातात आणि त्याचमुळे आता इकडे आपल्याला पार्लरला जायची गरज पडत नाही. ते अस्मिताईंनी नखांचं मॅनिक्युअर पेडिक्युअर करून घेतलंय. मग त्यांनी जर का आता इकडे चिखलात हात घातले ना तर सगळं सगळं प्रॉब्लेमॅटिक होईल म्हणून त्या हात घालत नाही आहेत. असं म्हटल्यावरती इकडे आता प्रिया हे सगळं सांगत असते आणि अस्मितासुद्धा ते सगळं एक्सप्लेन करत असते की मला घरी बोलवली होती बाई किंवा हे आणि ते. सायलीला ह्या काही गोष्टी आत्तापर्यंत माहिती नसतात, पण ज्या वेळेला सायली आत्ता ह्या गोष्टी ऐकते त्यावेळेला तिच्या डोक्यामध्ये आता मात्र या सगळ्यामध्ये आता तिच्या डोक्यात काहीतरी प्लॅनिंग सुरू होतं आणि ती हे सगळं लक्ष देऊन ऐकत असताना अचानकपणे सायलीच्या डोक्यात विचार येतो की आपण पण जर का साक्षीकडे अशाच पद्धतीने गेलो तर आपल्याला नक्कीच फायदा होईल. असं म्हणत सायली आता म्हणते, सुचलं. आता सायली सुचलं म्हटल्यावर ती सगळेजण सायलीकडे पाहायला लागतात, काय सुचलं? सायलीच्या डोक्यामध्ये आता इकडे तोच विषय असतो की महिपत शिकरेच्या घरामध्ये एंटर करून ती लॉकेट शोधण्यासाठी सुचलेलं असतं, पण त्यावरती ती सगळ्यांच्या समोर हे सांगू शकत नसते. मग सायली म्हणायला लागते, सुचलं, नाश्ता काय करायचं ना ते सुचलं. अस्मिता म्हणते, काय नाश्ता काय करायचं ते सुचलं? मग चला चला सगळ्यांनी आज चला बरं, तशी ही तुमची कामं मला झालेली दिसत आहेत, लवकरात लवकर आज चला, मी नाश्ता करेन आणि मगच जाईन. असं म्हटल्यावरती मग आता सगळेजण आतमध्ये नाश्ता करण्यासाठी येतात आणि सायली सगळ्यांसाठी नाश्ता करते, सगळ्यांना नाश्ता देते. त्यानंतर अर्जुनच्या डोक्यात मात्र असतं की नाही, मग अशी जे काही सायली खाली बोलल्या ते फक्त आणि फक्त नाश्त्यासाठी नव्हतं, काहीतरी अशी गोष्ट आहे की सायलीला नक्कीच वेगळं काहीतरी सुचलेलं आहे. मग तिच्याकडून हे सगळं जाणून घेण्यासाठी अर्जुन तिला ताबडतोब वरती घेऊन येतो आणि बोला, काय तुम्हाला सुचलंय? यावरती सायली म्हणते, तुम्हाला कसं कळलं की मला काहीतरी सुचलंय म्हणून? यावरती अर्जुन म्हणायला लागतो, अहो तुमच्या मनातल्या गोष्टी मला आपोआप दिसतात, कळतात, असं काय करताय तुम्ही? तुम्हाला ते नाश्त्याचं सुचलेलं नाही आहे, तुम्हाला काहीतरी वेगळं सुचलंय. ही गोष्ट मला सांगायची काही गरज आहे का? बोला लवकर काय सुचलंय? यावरती सायली सांगते, आत्ता ज्या वेळेला मी बाहेर ऐकलं ना की अशा मुली घरी जातात आणि ही कामं करतात तर माझ्या. यावरती अर्जुन म्हणतो, तुमच्या डोक्यात काय आहे? यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, बघा म्हणजे अस्मिताई काय म्हटल्या, अशा बायकांना आता इकडे बोलवलं जातं आणि अशा बायकांना बोलवल्यावरती मग आता त्यांच्याकडून ही ट्रीटमेंट करून घेतली जाते. तर मी काय करेन माहिती आहे का, मी सुद्धा आता इकडे तिच्याकडेच जाईन. कोणाकडे? सायली साक्षीकडे. साक्षीकडे गेल्यावरती मग आता तशीच मुलगी बनून जर का मी गेले तर त्यांच्या इथला तुझ्या इथला जो काही तुकडा आहे तो तुकडा शोधण्यासाठी मला वेळ मिळेल ना, कळतंय का? यावरती अर्जुन म्हणतो, याच्यामध्ये रिस्कसुद्धा आहे. त्यावरती मग आता सायली म्हणायला लागते, असं काय करताय? अहो मी जाईन आणि मी व्यवस्थितपणे ते सगळं हँडल करीन ना, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, पण तरीसुद्धा याच्यामध्ये रिस्क खूप आहे. सायली म्हणते, काही काळजी करू नका, ही रिस्क घ्यायलाच पाहिजे आपल्याला, कारण जर का तो तुकडा सापडला नाही तर आत्तापर्यंत केलेली सगळी मेहनत वाया जाईल आणि ही मेहनत मला वाया जाऊ द्यायची नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा तो तुकडा मी तिच्या इथून शोधून आणणार, तुम्ही काळजी करू नका. असं म्हटल्यावरती आता सायली खूप कॉन्फिडंट असते, त्यामुळे अर्जुन तिला सपोर्ट करायला तयार होतो. ठीक आहे, तुम्ही जर का म्हणताय तर हे सगळं करा. असं म्हटल्यावरती मग आता सायली इकडे साक्षीची आता इकडे ब्युटिशियन बनून किंवा तिला अटेंड करण्यासाठी जे काही आता स्पा घरी करतात त्यांच्या वतीने जायला निघते. तसाच वेश तसाच भेष करून ती आता साक्षीला अडकवायला निघते. तोपर्यंत अर्जुन तिला इन्स्ट्रक्शन देतो, हे सगळं जपून करा आणि आता तिकडे अलर्ट राहा, एकदा का तो तुकडा सापडला की आपल्याला पुढे करता येईल काय करायचं ते. मग सायली आता साक्षीच्या इथे येते. साक्षीच्या इथे आल्यावरती पाणी मागते, साक्षी पाणी द्यायला जाते. मग सायली सगळीकडे उचका उचक करायला लागते. वेगवेगळे अनेक पेंडंट असतात पण तिला ते पेंडंट काही दिसत नाही. तितक्यात तिथे अर्जुनचा कॉल येतो आणि ती सांगते, मी तेच काम करते आहे. तोपर्यंत तिकडे आता साक्षी येते. साक्षी सायलीला ओळखणार का?